नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण डिस्कशन करणार आहोत की माती काय आहे, हे जे माती आपण शेतीमध्ये बघतो या मातीच्या मागे काय सायन्स आहे, या मातीचं विज्ञान काय आहे ना, या मातीमध्ये काय काय घटक आहे. आपण जे फर्टिलायझर्स टाकतो, NPK असो किंवा आपण सेकंडरी न्यूट्रिएंट्स असो किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स असो, कॅल्शियम असो, मॅग्नेशियम असो, सल्फर असो, झिंक, बॉरॉन, मॉलिब्डेनम, त्यानंतर आपलं कॉपर असो, आपण हे जे आयर्न, निकेल हे जे घटक टाकतो ना आपण हे न्यूट्रिएंट्स, तर हे जे घटक कोणत्या कंडिशनला मातीला लागू पडतात की नुसतंच आपण बाजारामधनं आणतो आणि मातीमध्ये कालवतो टाकतो, तर ते माती त्यामधील कोणते घटक घेतं कोणते नाही घेत, किती पर्सेंटेजने ते माती त्याला अपटेक करते किंवा आपलं जे झाड आहे प्लांट्स आपले जे आहे ते कोणत्या कंडिशनला ते अपटेक करता करत नाही, हे सर्व आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मातीचं जे विज्ञान आहे ना मित्रांनो, तर मातीमधील जे 5 मुख्य घटक आहे यापासून स्टार्ट होतं. तर त्यामध्ये फर्स्ट घटक आहे pH, जो की pH आपण soil टेस्ट केल्यानंतर आपल्याला समजतो किंवा आपण त्याचे इक्विपमेंट्स पण भेटतात. हाना कंपनीचं एक 1,500 ते 2,000 पर्यंत रेंजमध्ये आपल्याला भेटून जातं, त्यांना आपण मातीचा pH ही चेक करू शकतो. तर त्याची एक अप्रॉक्सिमेट म्हणजे 6.5 ते 7.5 हा जो pH असतो ना, एकदम स्टँडर्ड pH असतो, जे की आपल्या कोणत्याही पिकाला असो किंवा कोणत्याही व्हेजिटेबल्सला, कोणत्याही क्रॉपसाठी ना ते मातीचा pH 6.5 ते 7.5 असणं हा एकदम बेटर मानला जातो, जेणेकरून त्या pH मध्ये प्रत्येक खत हे 100% अपटेक होतं. आणि जर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सर्वे आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील 80% जमिनीचा pH हा बियॉन्ड the 7.5 आहे, म्हणजे 7.5च्या पुढं आहे किंवा काहींचा बिलो 6.5 आहे. हा जो स्टँडर्ड आहे ना 1 ते 14 पर्यंत हा pH एक रेंज आहे याची, तर यामध्ये 6.5 ते 7.5 मधीलच pH जो आहे तो मातीसाठी एकदम सुपीक मानला जातो, कोणत्याही पिकासाठी खत अपटेक करण्यासाठी एकदम सुपीक मानला जातो. आणि एक सांगतो मी की ज्या वेळेस आपण काही खतं वापरतो ना की pH बॅलन्सरसाठी, म्हणजे काही जण काही कंपन्या बोलतात की आम्ही 1 महिन्यात pH cover करून देऊ किंवा 2 महिन्यात कव्हर करून देऊ, 3 महिन्यात कव्हर करून देऊ pH, तर मातीचा pH हा 1 महिना, 2 महिना, 6 महिने, वर्ष, 1 ते 1.5 वर्षापर्यंतही कव्हर होत नाही मातीचा pH. कारण त्यासाठी म्हणजे ज्यावेळेस pH वाढतो ना त्यावेळेस pH ही 1-2 वर्षात वाढत नाही आपल्या मातीचा. pH वाढायलाही कमीत कमी 5 वर्ष 10 वर्ष असा पिरियड लागतो, तेव्हा कमी डिक्रीज होण्यासाठी तितकाच पिरियड लागतो. त्यासाठी पिकांची फेरपालट करणं, आपण जे क्षारयुक्त पाणी जे वापरतो ते न वापरणं, म्हणजे जे बोरवेल्स 500 फूट, 400 फूट, 600 फूट, 700 फूट हे जे बोरवेल्स आहे त्याचं पाणी न वापरणं शेतीसाठी, कारण ते क्षारयुक्त पाणी आहे, त्याच्यात आणि अल्कायनिटी आणि ॲसिडिटी हे जे आहे ते ह्या पाण्यामध्ये जास्त असतं, तर तेव्हा हे जे पाणी वापरतो आपण यामुळे pH वाढला जातो. त्यासाठी ग्रीन मॅन्युरिंग करणं किंवा ताग ढेंचा आहे या पिकांची फेरपालट करणं हा एक बेस्ट उपाय आहे, जो की आपल्याला pH साठी, pH बॅलन्सिंगसाठी काम करतो. हे जे बाजारात प्रोडक्ट्स आहे हे इमिडिएटली pH balancing होत नाही याने.
आता सेकंड जो घटक आहे ना मित्रांनो, की EC electrical conductivity, म्हणजे एक नॅचरल एक डेफिनेशन आहे सायन्समध्ये 7वी 8वी 10वी पर्यंत आहे की pure water doesn't carry the electricity. म्हणजे जर आपण फिल्टरचं पाणी बघितलं तर त्यामधनं इलेक्ट्रिसिटी पास होत नाही. त्याचं कारण असं की बाबा त्यामध्ये सॉल्ट नसतं, क्षार नसतं, काय नसतं. तर जो EC जो असतो इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, जर पाण्यामधून जर करंट पास व्हायचा असेल तर त्यासाठी आपल्याला सॉल्ट पाहिजे, पाण्यामध्ये मिठाचं प्रमाण पाहिजे, काहीतरी क्षार पाहिजे. तर ही जी इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ना, ही आपल्या मातीची ना लेस दॅन 0.9 किंवा लेस दॅन 1 ह्या रेंजमध्ये पाहिजे, तर ती बेटर मानली जाते. की तिसरा घटक जो आहे ना तो आहे ऑर्गॅनिक कार्बन, म्हणजे सेंद्रिय कर्ब, जे की आपण पिकांचे वेस्टेज वगैरे असतात काही पिकांचे, जसं की ऊस असो, त्याचा खोडवा असो, म्हणजे जे ऊसाचे मुळं असो तुटल्यानंतर, किंवा पाचट असो, किंवा मका ज्यावेळेस करतो आपण त्यावेळेस मुरघासासाठी मका कापल्यानंतर जे उरतं खाली खोड वेस्टेज ते असो, ह्यापासनं जो कर्ब तयार होतो, सेंद्रिय कर्ब त्याला म्हणतो आपण. तर हा कर्ब काय कामाचा आहे की ज्या जमिनीमध्ये आपल्या भरपूर करोडो प्रमाणात आपल्या जमिनीमध्ये जे बॅक्टेरिया असतात ना, त्या बॅक्टेरियांसाठी अन्न म्हणून हे जे ऑर्गॅनिक कार्बन आहे, हा जो सेंद्रिय कर्ब आहे, हा काम करतो. म्हणजे याचं एक मी एक्झाम्पल सांगतो की जसं की आपलं हे जे प्लांट आहे, हे प्लांट आहे सपोज आपलं, तर याच्या ही जमीन आहे, याच्या मुळं आहे इकडे, तर हे जे बॅक्टेरिया जे असतात ना, हे बॅक्टेरिया इथं सपोज आपलं खत पडलेलं आहे, हे खत पडलेलं आहे जमिनीतलं, तर हे बॅक्टेरिया काय करतात, ह्या खताला या मुळांपर्यंत घेऊन जातात. हे जे काम करण्याचं, हे जे काम कोणी करत असेल ना तर ते बॅक्टेरिया करतात. आणि हे बॅक्टेरिया जर वाढत असेल, बॅक्टेरियाचं खाणं काय असेल ना, तर ते झालं सेंद्रिय कर्ब. आपला हा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे ना तो सेंद्रिय कर्ब, सेंद्रिय कर्ब त्यासाठी जमिनीमध्ये जास्त पाहिजे. म्हणजे बॅक्टेरियाचा आहार जो म्हणतो आपण तो सेंद्रिय कर्ब आहे. आणि तरच बॅक्टेरिया हे जे खत आहे हे मुळांसाठी पोहोचवतील, मुळांपर्यंत घेऊन जातील. तर तो सेंद्रिय कर्ब त्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर पिकांचे वेस्टेज जे आहे आपल्या जमिनीमध्ये ते आपण गाडले पाहिजे. पिकांचं जे खोड आहे ते आपण म्हणजे जेवढा ऑर्गॅनिक कर्ब जेवढा जास्त ना तेवढं आपल्या पिकांसाठी किंवा मातीसाठी एकदम चांगला आहे. आणि पुढचा घटक जो आहे कॅल्शियम, <clears throat> की जर आपण कधी soil टेस्ट केली असेल ना तर एक ऑब्झर्वेशन करा मित्रांनो, ज्या जमिनीमध्ये पांढरी माती आहे किंवा मुरमाड जमीन आपण जे म्हणतो, चुनखडीयुक्त जमीन, तिथे कधी बघा soil रिपोर्टमध्ये soil टेस्ट करून बघा की आपला कॅल्शियम हा जास्तच असतो नॅचरली बाय डिफॉल्ट. आणि जर कॅल्शियम जास्त असेल ना तर त्या जमिनीमध्ये त्याच soil रिपोर्टमध्ये आपण चेक करू शकता की तिथे आपल्याला झिंक फेरसची डेफिशियन्सी जाणून येते, बोरॉनची असो, मॅग्नीची असो, ह्या ज्या गोष्टी आयर्न वगैरे याची डेफिशियन्सी त्या जमिनीमध्ये 100% नॅचरली ही जाणवते आपल्याला. कारण काय की कॅल्शियम काय करतं, डॉमिनेट करतं हे जे घटक आहे झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम, मॅंगनीज, आयर्न याला डॉमिनेट करतं. आणि झिंकचं जे प्रमाण आहे ना, ते म्हणजे सॉरी कॅल्शियमचं जे प्रमाण आहे ना, ते कॅल्शियमचं प्रमाण हे 10% जास्त नको आहे, ते ppm मध्ये मोजलं जातं कॅल्शियम. तर हे एक पॅरामीटर आहे. पाचवं पॅरामीटर आहे सोडियम. जमिनीमध्ये सोडियमचं प्रमाण हे जास्त पण नको आहे, कारण सोडियम जर जास्त झालं तर आपल्याला माहिती आहे की पोटॅशियमला ते ब्लॉक करतात, पोटॅशियमचं अपटेक होऊ देत नाही झाडांना. तर जे सोडियमचं प्रमाण आहे तेही आपल्याला लिमिटेडच पाहिजे जमिनीमध्ये. तर हे जे 5 पॅरामीटर आहे ना मित्रांनो, हे एकदम मातीचे काय म्हणतात आपल्याला प्रायमरी एलिमेंट्स आहे मातीमधील, हे जे एकदम या सिच्युएशनलाच पाहिजे. आणि हे मॅनेज करण्यासाठी आपण पिकांची फेरपालट करावी, soil टेस्ट करावी. आपण आपल्या शेती ही soil टेस्ट वगैरे करणं हे काय जास्त कॉस्टली नाही. आपण कोणतंही खत आणतो, टाकतो आणि त्यामधले किती अपटेक होतं किती नाही, कोणतं खत लागू पडतं कोणतं नाही पडत, किंवा जे खत पाहिजे ते आपण देतो का नाही देत काय माहीत नाही, आपल्याला माहीत नाही. soil टेस्ट केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की आपल्या जमिनीमध्ये आपल्या मातीमध्ये कसली कमतरता आहे. हे आपल्याला फक्त soil रिपोर्टवरनंच समजतं. आणि पिकांची फेरपालट करणं कंटिन्युअसली एक पीक सलग 4 ते 5 वर्षासाठी घेऊ नये जास्त करून, कारण त्यामुळे म्हणजे pH level वगैरे हे जे आहे हे वाढून जातं आणि जेणेकरून जास्त डीपचे जे वॉटर सोर्सेस आहे त्याचं पाणी न वापरणं, पाण्याची टेस्ट करून घेणं, पाण्याचा pH check करणं. हानाचं एक मशीन भेटतं, एक ऑनलाईन जर बघितलं आपण तर त्याची किंमत व्हॅरी होते, 1700, 1800, 2000 पर्यंत भेटतं. त्यामध्ये pHही कळतो तुम्हाला आणि ECही कळतो आणि त्यातच मॉइश्चर मीटर पण येते. ते हानाचं याच्यातच आहे, एकच मीटर येते, तिन्ही कामं करतं, pH मोजतं, तुमचं EC मोजतं, तुमचं मॉइश्चर पण सांगतं ते. तर ते एक आहे, ते सर्व शेतकऱ्यांनी एक 2-3 शेतकऱ्यांनी मिळून जरी घेतलं तरी ते लाईफ टाईम आहे त्याची, म्हणजे लॉंग लाईफ आहे ते, छान मीटर आहे ते. तर यांना फायदा काय होईल मित्रांनो, की आपण जर समजा 100 किलो जरी खत टाकलं, आपला pH जर बियॉन्ड जर 7.5 असेल तर त्यामधलं कमीत कमी 100 किलोमध्ये 10 ते 20 किलोच आपल्याला आपल्या जमिनीसाठी वापरता येतं. म्हणजे आपली जमीन 10 ते 20 किलोच अपटेक करते त्याच्यामधलं. म्हणजे जर आपण 100 किलो टाका, 200 किलो टाका, 300 किलो टाका, हे म्हणजे सगळं आपल्याला जमिनीला लागू पडेल असं नसतं. तर मित्रांनो, soil टेस्ट करणं किती गरजेचं आहे, त्याचा इम्पॉर्टन्स काय, हे सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये दिली. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you, thanks for watching.